तर त्या पोलीसवाल्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही, विचारलं नाही काय झालं म्हणून. मुलाला म्हणला तुझा तर कार्यक्रमच करतो. मग एवढं जीव संपायचा प्रयत्न केला, घरात फाशी घ्यायचा प्रयत्न केला, धोका आहे म्हणून केली.
तुमचं नाव काय?
आमची सासू सध्याला सुद्धा आजारी झोपली आहे.
कोण आहे, कोण आहे ते?
आमचं धीर आहे ते, तुझं धीर भावकी. तर मी काय केलं, पोलीस स्टेशनला मुलाला घेऊन रात्री 9 वाजता कंप्लेंट टाकते. तो काही इथं NCB. तर त्या पोलीसवाल्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही, विचारलं नाही काय झालं म्हणून. आमच्या मालकाला इतकं जीवन धोका आहे. तर आमच्या मालकाला मी म्हणलं त्या दारू पिते त्याला भांडू नका, बोलू नका, भांडण केलेलं वाढतंय. मी बोलू दिलं नसल्यामुळे आमच्या मालकाला त्याने लय शिवी दिल्या. मुलाला म्हणला तुझा तर कार्यक्रमच करतो. मग एवढं झाल्यावर बी आम्ही गपच बसलो. मग अजून त्याने घाण घाण बोला, ह्याने बोलायला चालल्यावर मी माझ्या सासूने ह्यांना जाऊ दिलं नसल्यामुळे ह्याने काय केलं, असं कुणाच्या चरणी मी वाकून राहणार आहे, असं बी माझ्या जीवाला धोका आहे. मग आमच्या मालकाने काय केलं, जीव संपायचा प्रयत्न केला, घरात फाशी घ्यायचा प्रयत्न केला. आमच्या सगळ्या घराबाराला ह्यानी मारलं.
तुम्ही काय म्हणून यांची दाखल केली?
माझ्या घराबाराला धोका आहे म्हणून.
तुमचं नाव काय पूर्ण सांगा.
माझं नाव शोभा अभिमान देवकर.
शोभा अभिमान देवकर.
पोलीस पाटील कोण आहे?
त्यांचा भाऊ शिवी देतोय.
आता शिवरस्त्याला मागणी केल्यामुळं पंचनामा करताना आपलं सर्कल भाऊसाहेबनी पंचनामा केला.
त्यांचं शेत आहे तिथं, शेत
पंचनामा करताना सर्कल भाऊसाहेब समोर मला शिवी दिल्या, माझ्यापाशी व्हिडिओ आहे त्यांचा.
समोर सुद्धा शिवी दिल्या. हो काय मुलाचं 10वीचं साल आहे, ह्याला रोज तासाला जावं लागतंय.
सर्कल भाऊसाहेब, दळवे भाऊसाहेब आहेत का आमदार साहेब, त्यांच्या समोर मला पंचनामा होताना शिवी दिली आहे, तारीख पाडताना शिवी दिलेली आहे.
कसं शाळेला लावू मी? 8 दिवस झालं माझा मुलगा घरी आहे. ती म्हणते ती आमची तर भावकी शेजारची ती खेलाची देवकर, धनाची देवकर, ती काय म्हणते ती 1.5 एकराला वाटच नाही आणि ह्या 1.5 एकराला हिथनं ह्याला पळवून लावायचं, शेती काय लावायचं,
काल परवा दिवशीपासून याय जायचं पाक बंद केलंय आमचं.
वाट त्यांनी नांगरली.
आज पूर्ण 2 दिवस झाले शाळेला जात नाही.
शाळेला वाट आहे म्हणून कशी ना करते?
ही पाऊल
खाली
पोलीस स्टेशनला फिर्याद कोणाच्या नावाने दिली?
माझ्या नावानं दिली, शोभा अभिमान देवकर.
काय नाव तुमचं? शोभा अभिमान देवकर, राहणार येलमवाडी.
हा, अहो ही दवाखान्यातलं कागद.
नाही, राहणार येलमवाडी.
हा, राहणार याला.
ते नाव असते ना.
मुलगी चालली तर त्या मुलगीला बी आमच्या तुला सासून सांगितलं, हिथनं तर गेली तर तुमचं पाय काढील.
म्हणजे मनीषा खेलाची देवकर लिहिले.
हा,
हा, ती एक त्यांची मिसेस आहे चुलत भावाची.
कोणाची? कोण भावाची?
आता हे साहेब कसं आहे, हे रोडगे आहेत का, त्यांचं बी शिवरस्त्याला येते, त्यांनी ह्यांना पुढे केलं दारू पाजून ह्याला.
हो, मला एवढं सांगा की केस जी केली पोलीस स्टेशनला ती कोणी केली?
हा,
आम्ही केले
हे आमची मिसेस होती.
तुमचं नाव इथं मनीषा खेलाजी देवकर आहे.
नाही ना, ती आमची त्यांनी आम्हाला भांडले ती, म्हणून मी त्यांच्या नावावर कंप्लेंट टाकली.
नाही, शोभा
काय सांगाल, काय विषय आहे तुमचा?
आम्हाला फक्त वाट पाहिजे.
विषय 2 मिनिट थांब.
शोभा देवकर ना?
हा.
वरून शिवरस्ता पानंद रस्त्याची प्रस्ताव असल्यामुळे मी मागणी केली शिवरस्त्याची. शिवरस्त्याची मागणी केल्याबद्दल मी बाकीचे शिवरस्त्याला जी लगतला जी शेतकरी आहे ती त्यांच्या नावं घेतली. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आजूबाजूची जी शेतकरी आहे ती गटाला त्यांची नावं घे म्हणून सांगितलं, त्यांनी लिहायला सांगितले त्यांनी त्याच्या पत्रामध्ये.
आवडे. यल्लमवाडीचे एक प्रकरण आहे, आपल्याकडे NCP केलेली आहे. त्यांनी शिवरस्ता मागितला, त्यांना रस्ता नाही. हां, मग तो यल्लमवाडीचा जो पोलीस पाटील आहे त्यांनी त्यांना प्रचंड मारहाण करणं, त्यांच्या घरावर दगडफेक करणं, हां, त्यांचं अन्न पाणी खायचं बंद केलं. ती महिला आता मला इथे भेटायला आलेली आहे. आणि याच्यात वैतागातून त्या महिलेच्या नवऱ्यानं रात्री आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. काल रात्री पण. हां, तर आणि त्याची भावकी बी त्यांच्या अंगावर सोडली. तर मी शोभा अभिमान देवकर यांना आपल्याकडे पाठवतोय. कोण हा पोलीस पाटील आहे ह्या जरा उचलून आणा जरा. एवढी दादागिरी चुकीची आहे ना. हां, आणि शिवरस्ता कायद्यानं मागते. तिथलं जो तलाठी सर्कल आहे ते पंचनामा करायला आले तर तलाठी सर्कलच्या अंगावर सुद्धा तो पोलीस पाटील जातो. एवढी मस्ती पोलीस पाटलाला कुठून आली? हां, मी पाठवतो साहेब तुमच्याकडं. हां, तर थोडा न्याय द्यायचा शोभा अभिमान देवकर. हां, तुम्ही आहेत ना पोलीस स्टेशनला? मी लगेच पाठवतो मॅडम.